धुळे मनपा पथकाकडून थकीत कर वसुली करणारे यांच्याकडे पथक जाऊन सील लावून कारवाई केली. आज दिनांक 26/2/24 रोजी एका व्यापारी वसुलीसाठी गेले असता व्यापारी गाडीला आडवे होण्याचा प्रयत्न केला. व्यापारी मीनाताई सिंधी यांच्याकडे 2,25,000 थकबाकी असल्याने मनपा आयुक्त व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे यांच्या आदेशाने जप्ती अधिकारी शिरीष जाधव व पथक यांनी जप्तीसाठी गेले असता व्यापारी मीनाताई शिंदे यांनी पथकाचा अडवून रोखण्याचा प्रयत्न केला. म्हणून या शिंदे वरती 353 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तसेच त्या भागातील तुळशीदास शिंदे यांच्याकडे 98,000 थकीत रक्कम होती. ती रक्कम न भरल्याने मनपा जप्ती पथकाने कारवाई केली. तसेच देवपूर येथील शिवसागर मंगल कार्यालयाकडेही 8,10,000 थकबाकी असल्याने वारंवार नोटीस देऊनही रक्कम न भरल्याने आज पथकाकडून सील लावण्याचे कार्य सुरू असताना मालक मराठे काही रकमेचा चेक दिल्याने कारवाई तात्पुरती थांबवण्यात आली. जप्ती अधिकारी श्री जाधव यांनी आवाहन केले आहे की सर्व थकबाकीदार यांनी मार्चच्या आत सर्व थकीत रक्कम भरावी व आपली जप्ती करण्याची कटुता टाळावी, असेही आवाहन करण्यात आले आहे. यावेळी शहर प्रमुख सोनवणे, वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली विभाग पंकज शर्मा, किशोर शिंदे, मनोज चिलंदे, मुकुंद अग्रवाल, रवींद्र पाटील, ईश्वर धनगर, जयंत पाटील, किशोर सोनवणे, गजानन वाघ, सय्यद अली आदी सर्व पथक उपस्थित होते.
आता घेऊन जाईल तुला पुरा पोलीस स्टेशनला टाकून. चले. निकालना अभी शूटिंग. अभी बोलना गाडी मालक कोण है? गाडी मालक कोण है? आता पुरा पाटा वाढेल.
साईडला बाजूला गाडी काढ.
प्रेमाने सांगत होतो, तुम्ही डायरेक्ट
हमने काटा जाएंगे, आपने एक ही वन टाइम चेक दो, वन टाइम चेक दो.
अरे तो गाड़ी क्यों निकाल रहा माफी? तेरे को नहीं बोला ना गाड़ी निकालने का? ए, हाथ नहीं लगाना रे, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, हाथ लगाना नहीं, हाथ लगाना नहीं. चल, चल, चल. तू निकल यहाँ से, तू निकल. उधर बात कर, उधर बात कर.
गाडी काढ तू बाहेर, पहिले सांगून देतोय मी तुला, गाडी काढ बाहेर.
अरे धक्का मारा मागून. अरे वो है, वो सुन रहे क्या वो?
मागून धक्का मार.
गाडी मत ठोक तो, गाडी मत तोड.
तारीख दिली आम्हाला काय?
नाही करायची. चला, मध्ये बडबड नाही करायची रिकामी. चला.
आणि गाडीचा जे भाडा असेल रोज, तर ते भाडा पण वसूल.
ठीक आहे, ठीक आहे. हो. नाही.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व पल्लवी शिरसाट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकं नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक 26/2/2024 रोजी साक्री रोड येथील तुलसीदास जमनादास सिंधी, मैंदळे विभाग यांच्याकडे 90,857 रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे स्पेअर पार्टचे दुकान सील करण्यात आलेले आहे. तसेच वलवाडी भागातील गोंदूर रोड येथील शिवसागर मंगल कार्यालय यांच्याकडे 8,10,000 बाकी असल्याने त्यांचे मंगल कार्यालय देखील सील करण्यात आलेले आहे. तसेच साक्री रोड येथील मीना नंदकुमार सिंधी यांच्याकडे 2 लाखाची थकबाकी असल्याने त्यांचे सील करण्यासाठी आलो असता त्यांनी सदरचा धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आली व गाडी जप्त करण्यात आली आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी. सदरील कारवाईसाठी महाशय उपायुक्त, मुख्य मूल्य निर्धारण अधिकारी पल्लवी शिरसाट मॅडम, वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली अधीक्षक मधुकर निकुंबे, निरीक्षक पंकज शर्मा, निरीक्षक मनोज चौधरी, मुकेश अग्रवाल, शिंदे, जयवंत पाटील, मराठे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.
नाही, दोन दोन खाते घेतात ते.
दोन खाते त्यांचं आता 3,75,000चं एक आहे, 351चं एक आहे आणि चार चार तेहतीसचं एक आहे.
हा, मग तीन पंचावन्न तीन पंचावन्न आणि याचं घेऊन घ्या.
पाच, मी काय म्हणतो, हे पाच तेहतीसचा एक चेक देतोय मी तुम्हाला.
तीन पंच्याहत्तर घेऊन घ्या. हा?
हे 577चं एक चेक देतोय.
पाच सत्तर.
बरोबर आहे का? चला.
म्हणजे अमाऊंट सारखं होईल आपले दोन चेक.
काही मालमत्ता धारकांकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, ओगले रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 23/2/2024 रोजी बाळापूर येथील आशा फूड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यांच्याकडे 5,77,845 रुपयाची थकबाकी एक खातं होतं व एक 3,75,000 असे दोन खाते असल्याने सदर त्यांनी 5,77,845 रुपयाचा धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे थकबाकी असेल त्यांनी त्वरित मनपा कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाईसाठी महाशय उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, अभियंता उगले रावसाहेब, तसेच वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, राजेंद्र गवळी, सचिन पवार, गजानन वाघ, अशोक मंगेडकर, अनिल सुडके आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.
बाकीचे पैसे.
पुढच्या आठवड्यात सदरील उर्वरित रक्कम न दिल्यास परत कारवाई करण्यात येईल असे लेखी दिल्याने सदरची कारवाई स्थगित केलेली आहे.